ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आज महात्मा गांधी रोड परिसरात दुकानांसमोरील पार्क केलेल्या वाहनांवर पोलिसांनी दंडात्मक कारवाईचा बडगा उगारला. या कारवाई विरोधात येथील व्यापारी वर्गाकडून दुकाने बंद करत निषेध नोंदवण्यात आला. महात्मा गांधी रोड परिसरात पोलिसांचे पथक दाखल होत पार्क केलेल्या गाड्यांवर कारवाई करण्यास सुरुवात केली. अचानकपणे पोलिसांनी ही कारवाई केल्यामुळे येथील व्यापारी वर्गात मोठी खळबळ उडाली. त्यानंतर व्यापारी वर्ग आक्रमक होत त्यांनी पोलिसांच्या कारवाई विरोधात आंदोलन सुरू केले. परिसरातील व्यापाऱ्यांनी आपापली दुकाने बंद करत पोलिसांच्या कारवाईचा निषेध नोंदवला. दरम्यान यावेळी महात्मा गांधी रोडवर काही काळ वाहतूक कोंडी झाल्याचे दिसून आले. कारवाई करण्याआधी पार्किंगची व्यवस्था करण्यात यावी. आमच्या दुकानात येणाऱ्या ग्राहकांच्या वाहनांवर अशा प्रकारे कारवाई होत असेल तर ग्राहक येणार नाहीत, त्यामुळे व्यावसायिकांचे नुकसान होते, अशा भावना व्यावसायिकांनी व्यक्त केल्या आहेत. रणजित झापलडेसह प्रतीक्षा वसावे, स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.
बोलतोय. इथं जे आज सकाळी दोन तारखेला आज सकाळी काही ट्रॅफिक पोलीसच्या दोन तीन गाड्या आल्या आणि त्यांनी सगळ्या गाड्यांचे जितक्याही गाड्या पार्किंग झालेल्या आहे, दुकानीसमोर जितक्याही गाड्या पार्किंग झालेल्या आहे सगळ्यांचे फोटो काढले, सगळ्यांना पंधराशे पंधराशे रुपये पाचशे रुपये दंड लावला आहे. आम्हाला कोणतीही याच्या पहिली पूर्वसूचना दिलेली नाही आहे आणि आमचं एकच म्हणणं आहे, आम्हाला सांगा आमच्या पार्किंगची पहिले पर्यायी व्यवस्था द्या तुम्ही आणि त्याच्यानंतर फोटो काढायचे तुम्ही फोटो काढा, आम्हाला काही अडचण नाही त्याच्याबद्दल. आणि हे जे आहे यांनी जी येलो लाईन जे पोलीस डिपार्टमेंटचे म्हणतात की बुवा ह्या येलो लाईनच्या बाहेर जी गाडी असेल आम्ही त्या गाडीचे फोटो काढू, तर आम्ही त्यांना सांगितलं हे जे स्मार्ट सिटी अंतर्गत जे तुम्ही फुटपाथ जो बनवलेले आहे आणि फुटपाथ जो बनवलेले आहे आणि त्या त्या फुटपाथ रस्त्याच्या पार पुढपर्यंत आलेले आहे आणि जी येलो लाईन आहे ती येलो लाईन पहिल्याची येलो लाईन आहे, त्याच्यामुळे ती येलो लाईन पण आमचं त्यांना म्हणणं आहे की बुवा येलो लाईन तुम्ही पुढं घ्या, आम्हाला काहीही अडचण नाही आहे.
मोठे फुटपाथ झालेले.
त्यांचं म्हणणं आहे ते महानगरपालिकेचं काम आहे, ते आमचं काम नाही आहे. तर मग आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली की मग साहेब तोपर्यंत तुम्ही म्हणजे महानगरपालिकांशी आयुक्तांशी बोलून तुम्ही ती येलो लाईन पुढं घेतल्यानंतर कारवाई करा. ते म्हणे आमची रो आजपासून रोज कारवाई राहील, तुम्हाला काय करायचं ते करा. आमची सगळ्यांना विनंती आहे की आमचा हा पहिले प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा आणि त्याच्यानंतर काय ते कारवाई करायची तुम्ही कारवाई करा.
पार्किंगची व्यवस्था.
कस्टमर यायला धजत नाही, त्याच्यामध्ये आलेल्या माणसांकडे दंडाची वसुली होते. आज व्यापारी त्रस्त झालेला आहे.
आज एवढे लोकांनी एवढ्या दुकानं टाकून जर सकाळी गिराईक आल्यानंतर जर तुम्ही त्यांच्या गाड्या उचलत असेल, आमच्या व्यापाऱ्यांच्या गाड्या उचलत असेल, तर आम्ही धंदे कसे करायचे? एका बाजूला स्मार्ट सिटी म्हणायचं, एका बाजूला तुम्ही सांगायचं की आम्ही शहराचा विकास करतो. शहराचा विकास कधी होईल? आमचे धंदे पाणी होतील तर शहराचा विकास होईल. आमच्या जर बाजारपेठात भकास झाल्या तर तुमच्या स्मार्ट स्मार्ट सिटीचा उपयोग काय? आणि व्यापारी एवढे तळतळून बोलताय, व्यापारी एवढे तुमची चर चर्चा करताय, तुम्ही सक्तुनी वसुली करताय. एका गाडीचा तुम्ही पंधराशे रुपये दंड, आमची सकाळी बोनी झाली नाही दुकानांची अजून गिरायकाची, आणि तुम्ही पंधराशे रुपये दंड वसूल करताय. ही कुठली मनमानी तुमची? आमच्या सगळ्या व्यापाऱ्यांच्या वतीने आम्ही निषेध करतो. बंद करा, बंद करा.